हे चला लवकर चला, पाहुणे यायचं, पाहुणं पाहुणं.
लय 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 पाहुणे यायच्यात आपल्याकडं.
हा?
कुठनं?
तर मित्रांनो, मला लय मोठा आजार झालाय. मग हे बघा, गोळ्या आली मी डॉक्टर कडनं.
असं त्यांचा आवाज आहे व.
ओळखलं मी.
कोण येणार आहे? कोण येणार आहे मग?
काय गावठी पूनम.
गावठी पूनम. आहे, कोण ग?
पूनम ताई यायला लागली. आहे.
तू व्हिडिओ बघते त्यांचं?
हा, आता फॅन आहे त्या त्यांच्या.
<laughs> आई बघते व्हिडिओ. तर चला, पाहुणे यायला लागले, त्याला घेऊन येतो मी. शिवानी.
गावात ट्रॅक्टर आणला होता.
हा.
आता त्यात बसून चालली मी.
हा, त्याला घेऊन येतो ट्रॅक्टर. गावठी पूनम माहित आहे ना तुला? ट्रॅक्टर गावातलं म्हणते ती बघ.
म्हणजे ते हाल पडलेला व्हिडिओ बघितलेला ते.
हा, तर चला, मी त्याला घेऊन येतो. बहीण कुठे गेली माझी? कुठे गेली रे?
त्या दुसऱ्या बहिणीसोबत बोलते.
हा, दुसऱ्या बहिणीसोबत बोलते. तर ती आले तर वाटते आमच्या मोहोळमध्ये. तर जात जात बरं झालं त्यांनी फोन केला. हा, कोण आहे बघू. चालू ती घेऊन येते त्यांना परदेशी. चला, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. आले ती त्या मोहोळमध्ये. मग इकडे तिकडे फिरण्यापेक्षा त्यांना थांबा म्हणलं, मीच घेऊन येतो. चला आला. राम राम.
राम राम.
राम राम. अरे दिसतंय का? दिसतंय का? चला घरी मग.
कुणीकडे आहे घर?
घर जमिनीवर आहे, जमिनीवर.
काय नाही, घर घरीच आहे. आपल्याला तिकडे जायचंय.
घराला जाणार इथं तर.
हा, एवढ्या लांब येतंय होय ते उपटून तुझ्या.
एखाद्याला उचलून घेऊन आला असतं.
नाही, राहू दे म्हणून पाहुणं घेऊन येतो जरा तिकडे. या माझ्या मागं, मागं.
चला चला चला.
ए बस तू इथे का थांबती इथं?
नाही, थांबी, मला येऊ दे.
शिवाने, पाहुणे घेऊन आलो बघ.
आला काय?
पाहुणं आणलं म्या.
दिवसाळ्याचा अंधार अंधार.
अहो, अंधार अंधार चालेल पाहुणं बघ की. अंधारात रस्ता चुकून आला काय?
लाईट लावायला पाहिजे आपल्याला.
होय? आणू का गाडी बिडी असं राहू.
रामकृष्ण हरी.
या या या.
तुम्ही आतमध्ये या आधी.
शिंदे फॅमिली मध्ये तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
राहू दे, राहू दे.
आ, लग्न तुम्हीच उतरला, पूनम ताईला घेऊन ये की.
लगानो शब्द आमचा हाना लागला काय तुम्ही?
माझा आधीपासून.
या या, आम्ही बी असंच बोलतो, आमचं काय वेगळं आहे तेव्हा.
असं आहे काय?
तुमच्यासारखंच आहे आमचं बी.
लगानो शब्द माझा.
ते तुमचा पण असेल, पण माझा पण.
तुमच्या आधीपासून आमचं आहे.
सोलापुरी माणसं सगळी लगानच म्हणते ती.
हा, सांगा त्यांना. लकानो बघ ठीक आहे, तिकडं उकडं.
बरे आहे का तब्येत?
आमच्या व्हिडिओ बघते तुमचं.
पूनम ताई खराब दिसायला लागली. पूनम ताई खराब दिसायला लागली.
व्हिडिओ बॅलन्स संपला तर डाउनलोड करून बघते ती. बघते ती. लय दिवसापासून ते लाडू का पण
मोबाईल मध्ये जर लाडू लय खाल्ले आमच्या पोरांनी.
पत्रे शेड असतं ना.
मला वाटत नाही आमचं बघताव काय की.
हो किलो खातं घेतलो.
ए खुशा, काय?
तिथंच बाजार खरं काय?
पूनम ताई खराब दिसायला लागली व्हिडिओतल्यापेक्षा.
व्हिडिओ मध्ये झूम करून मोठं करते ती मला.
बरोबर आहे की परत नको बायको खराब झाली म्हणून.
नाही का पाहुण्याचं झाड होय, पाहुण्याचं वाढायला लागलं नाही का?
ते म्हणते आता सोबत नाही हडकुरी बायको म्हणून झोप
पाहुणे काय वाढायला लागलं बायकोच्या हातचं खाऊ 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 खाऊ.
आता काय करायचं?
तुम्हीच खाता का त्यांना बिनला देता बिता?
मला पुरत नाही.
बायको खाल्ली का उपाशी आहे सुद्धा नाही.
ए, या इकडे. आईच्या गावात.
आपल्याला शेजारी
माझं पोट भरलं शेवट तिला कोण द्यायचं?
या या या.
या बसून या.
बाळाला इथं
कोण आला गेलो तरी तो शिवाने आज मला गरम चहा कशाला दिला या? मग काय तुम्हाला गार चहा प्यायला घेऊन? हो.
शिवाने करी मामा सांगा.
कधीपासून गारच्या प्यायला जायला लागला सांग काय मामीला ना म्हणायचं.
नाही नाही म्हणायचं, तुम्ही कधी बसलं गार चहा प्यायला लागला म्हणायचं. हो.
हा.
मी म्हणतो शिवानी मला गरमच चहा आणला जुये, मग तुम्ही कधी बसणार गार चहा प्यायला लागला म्हणा.
त्यांना म्हण चहा काय गार प्यायचा असतो वय असं म्हणा
हिच्यापेक्षा मोठी पोरगी आमची बोलत नाही.
हं?
रागानं.
काय पण
शिवानी, अगं तू मला गरम चहा कस काय आणला?
काय म्हणावं कळत ना मग आम्हाला.
मग चहा काय गार प्यायचा असतोय असं म्हणायला पाहिजे.
चांगली बोलली की.
मग बोलते गेलं की जण हुशार आहे तीन.
तिला सांगायला पाहिजे लगेच होती. तसं ही बारक,
मनासारखं केलं आपलं जरा ना.
नाही, मस्त मस्त करते का.
पण ही बारक नाही करत आमचं तसं.
पळून जाते ती.
बारक कॅमेरा चालू केला का पळून जात.
योगिता ताई, गणेश दादा, हे नेहाच आहे.
लगा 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 लगा, आता काय खरं नाही.
काय खतरनाक आवाज आहे बाबा.
हा, अजून एक कर.
तुमचं तुमचं असं असतंय हो, लगा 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 लगा.
होय, लगा दोस्ताला कुठं आले म्हणा.
आमचं लगा असतंय फक्त.
हा हा हा.
बरोबर. भल्या मोठ्या घरात आले म्हणा आज पहिले.
आय लकानो दोस्तानो, मी भल्या मोठ्या घरात आली, भल्या मोठ्या माणसात आली, सपनात आली का खरं आली? घ्या बरं मला चिमटा. अयो!
चाकू ना काप, चाकू त्याशिवाय खरं वाटायचं नाही.
आता वाटलं का खरं?
खरं वाटलं ना? हा.
काय खरंच नाही.
मोठा करतो म्हणल्या ते.
तुम्ही भांडताय का बोलताय ते सांगा पहिला आम्हाला.
काय बाबा अवघड आहे तुमचं.
काय माहिती कसलं, मला आयर मोठा मिळण्याशी मतलब.
काही करत नाही बाबा.
बोला बोला.
लय डेंजर मोठा आयर आहे.
पाहुण्या रावळं पळून जायचं असेल.
शेजा पाजारी म्हणते ह्यांच्या घरात भांडणं लागले ते.
भांडणं नाही ते, आम्ही आयर असला का कुठं बी जातो कुणाच्या बी लग्नाला.
अगं हिशाचा पाजार
आयर महत्वाचा आहे.
त्यांचं लगीन करायचंय का?
येते रे.
नाही रे बाबा,
करायचंय त्यांचं लगीन?
नकोय.
नाही बाबा.
पण आयर तेवढा मला मोठा घ्यावा लागेल.
ओ त्याचं लगीन लावल्यावर मला इकडे 50,000 रुपये लागते.
काय?
आयर द्यायचं म्हणल्यावर.
दांड दांड.
तुम्हाला लय मोठा आयर मिळणार.
नको मला आयर पण नको आणि दुसरं लगीन पण नको.
अहो धुणं भांडी काहीच करायला लागत नाही, मला माझ्या नवऱ्यानं सांगितलंय.
हाय घेतलं की बाया.
ओढणी घेतली तिने, ओढणी पदर नाही.
त्याचं काय असं ना, पर डोकं मोकळं ठेवून.
आम्हाला पदूरच नाही.
आणा पळवून कुणास तरी.
तुमच्यातला द्या थोडा राहिलेला.
मलाच पैसा आहे.
मग काढा चला सडक.
काय शिवानी?
काढून काढून ही कर.
अहो हिला लावा की रुसल ही.
लावू काय?
शिवानी.
माझ्या पायाला काय पडायला? पकडं.
हा शिवानी सरकी.
तसलं काय नका आम्हाला पंचार. हळद कुकू लावलं इथं झालं सगळं. अरे ताई.
ए बसा खाली.
आ, बसा की.
नको नको बायानं तसलं मला काय तसलं उपकार देऊ नका तुम्ही.
ए उपकार थोडी असते काय बाय
आ, तसलं तसलं.
ए नको वय ताई, मला तसलं
अवघड.
ओय, नाही नाही, तसलं नाही.
वय. तुमच्या पाया पडू काय मी? कुठे इथं पाय तुमचं?
आ, तसलं काय सांगा नाही, बसा.
तुम्ही आल्यावर परत भारी द्या.
हा? भारी.
हा.
काय भारी द्यायचंय?
मला काय नको, तुम्ही या आधी.
लुगडं वे. असं म्हणला वे. बर बर बर, मग असू दे.
हा, मग आता झालं ना? फिट अँड फिट झालं ना?
यायचं पण यायचं का?
हं, हं.
त्यांना आधीच बोली करा, आपल्याकडे येत असली तर त्यांची की.
हा हा, हळदी कुंकू लावलं त्याला?
असं दे ना. लावलं.
हा, दे.
असं द्यायचं रे.
हं.
भया गपकन पाय वडशील की.
माझं पाय कुठे गेलं?
त्यांनी असं केलं मग.
काय तुम्ही शहाणा दिसताय, बारक्या माणसाच्या पाया पडते दिवे. तुम्ही किती वयाचं, मी किती वयाची.
त्यांचा नंबर घे की.
नंबर द्या, घेताय काय?
पाठवते योगिता, योगिता पाठवते.
हा काय?
हा, योगिताच्या
हा, पाठवते ते.
हा योगिता पाठ.
व्हॉट्सअप मधून पाठवते,
बर बर.
हा
सेंड करते.
चालतंय.
योगिता आहे.
चला जावा, सावकाश फोन करा गेल्यावर.
ए जात नाही, आम्ही येतो आता.
<laughs>
हा, या या, सावकाश जावा.
शिवान टाटा कर.
माग म्हणे.
दिसते का टाटा केलेलं?
दिसतंय. टाटा करा सगळे.
बाय बाय.
हा बाय बाय केला, टाटा केला म्हणे.
अरे माने हाय म्हणलं माग तर.
जाऊ दे माग घे म्हणून रस्ता आपला मोठा.
सावकाश घेते ते गाडी अंदाज.
<laughs>
मग काय तर.
व्यवस्थित घेर तर नसेल तसं त्याच्याकडे.
असेल ना, असेल कसं.
हा टाटा कर, टाटा कर त्यांना.
केला की.
केला का?
दादा येऊ का?
ओके
होय होय.
जावा जावा, सावकाश जावा.
जाऊ द्या दमा दमान दमा दमान.
बर बर बर, आता सपनात येईल बघा.
<laughs>
येणार 100%.
Bye bye.
Bye.
Bye bye.
Bye.
सांगा पदाने सांगा.
<laughs> चला.